यावर्षी 9 फेब्रुवारी रोजी दर्श मौनी अमावस्या आहे.
मौनी अमावस्याला सर्वार्थ सिद्धी योग, बुधादित्य योग आणि महोदय योग यांच्या मिलनाने एक मोठा योगायोग घडत आहे. त्यामुळे मौनी अमावस्येचा दिवस आणखी खास झाला आहे. मौनी अमावस्येला हा महासंयोग पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप शुभ आहे, पण त्यासोबतच आपण देवी लक्ष्मीलाही प्रसन्न करू.
या दिवशी केलेले धनप्राप्तीचे उपाय हे योग्य फल देणारे असतात आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती निरंतर राहते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो.
मौनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापे नष्ट होतात, पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्नान, दान, जप, तपश्चर्या, तीर्थयात्रा यांना विशेष महत्त्व आहे. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये दर्श मौनी अमावस्येला महासंयोग घडून येत आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काय उपाय आपण या दिवशी करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा.
या दिवशी कुठला महासंयोग जुळून येत आहे ते आपण अगोदर बघूया आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आपण बघूया.
या दिवशी चतुर्थ तिथी, श्रवण नक्षत्र, व्यतिपात योग आणि शकुनीकरण या अमावस्येच्या तिथीच्या संयोगाने महोदय योग तयार होत आहे. या दिवशी मौनी अमावस्येला महोदय योग हा सकाळी 8:04 पासून ते संध्याकाळी 7:06 पर्यंत महोदय योगात स्नान, दान, तीर्थयात्रा, पितराची आराधना केल्यामुळे अनेक फायदे प्राप्त होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, दान, श्राद्ध इत्यादी कार्य करतात. मौनी अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी सर्वोत्तम बुधादित्य योगही तयार होत आहे. या योगात पितरांची पूजा करणे आणि ग्रहांना प्रसन्न करणे शुभ मानले. 1 फेब्रुवारीपासून बुध ग्रहाने मकर राशीत प्रवेश केला असून ग्रहांचा राजा सूर्यदेव मकर राशीत आधीच विराजमान आहे. मकर राशीत सूर्य आणि बुधाच्या संयोगामुळे बुधादित्य योग तयार झाला असून तो मौनी अमावस्येच्या दिवशीही कायम राहणार. ज्या लोकांच्या कुंडलीतील सूर्य दुर्बल आहे किंवा अशक्तपणामुळे अशुभ प्रभाव देत आहे त्यांनीही मौनी अमावस्येला बुधादित्य योगात ग्रहशांती करू शकतात, त्यांना ग्रहशांती मिळू शकते. मौनी अमावस्या शुक्रवारी आहे. त्या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग तयार झाला आहे, जो साधना सिद्धीसाठी उत्तम योग आहे. सर्व कार्यसिद्धीसाठी सर्वार्थ सिद्धी योग शुभ मानला जातो. कृष्ण पक्षातील अमावस्येला हा योग तयार होत असला तरी यात कोणतेही नवीन शुभ कार्य करू नयेत. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगात पूजा विधी, ध्यान इत्यादी करता येतात. सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 7:05 पासून सुरू होणार आहे ते रात्री 11:29 पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. मौनी अमावस्येला धनप्राप्तीचा योग देखील जुळून येत आहे. मौनी अमावस्येला धनप्राप्तीसाठी रात्री लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. मौनी अमावस्येच्या मध्यरात्री श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करून देवी लक्ष्मीला आपण प्रसन्न करू शकतो. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपण मिळवू शकतो.
एक मिठाचा दिवा आपल्या घराच्या ईशान्य दिशेला लावावा असं ज्योतिषशास्त्र सांगते. हा एक ज्योतिषीय प्रभावी उपाय आहे.
यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा अडका, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्याची एक उत्तम संधी या दिवशी तयार होत आहे. मिठाचा दिवा कसा लावायचा आहे, जो आपल्याला या दिवशी उपाय करायचा आहे धनप्राप्तीसाठी, तो मिठाचा दिवा कसा लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एका प्लेटमध्ये खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती एक दिवा घ्यायचा आहे, आपला मातीचा दिवा. त्यामध्ये तूप किंवा मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकलं तरीसुद्धा चालते, ते घ्यायचं आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये एक कवडी टाकायची आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून देवीला आव्हान करायचं आहे. त्यानंतर तो दिवा आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारचा मिठाचा दिवा लावल्याने आपल्या घरातील धनप्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात असं सांगितले जाते. मीठ आणि देवी लक्ष्मीचा अत्यंत जवळचा संबंध आहे, कारण मीठ हे समुद्रातून निघते आणि देवी लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. कारण जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा देवी लक्ष्मी समुद्रमंथनातून आली होती आणि त्यानंतर जी आपण कवडी याच्या दिव्यामध्ये टाकतो ती कवडी देखील लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे कवडीच्या आणि मिठाच्या मदतीने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यास देवी लक्ष्मीला मदत मिळते. त्यामुळे घरामध्ये आपण मिठाचा दिवा लावल्याने आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी त्या मिठाचे दिवा शोषून घेतो आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्या घरामध्ये धन समृद्धीची भरभराट होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी करता राहतो. त्यामुळे तुम्ही दर्श मौनी अमावस्याला हा प्रभावी उपाय नक्की करा. दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आहे आणि या सर्वार्थ सिद्धी योगावरती आपण जे काही कार्य करू ते सर्व सिद्धीच जाणार आहे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे आणि दिवाळीतील लक्ष्मीपूजन देखील अमावस्येलाच असते. त्यामुळे हा एक संयोग घडून आला आहे की या दिवशी शुक्रवार हे आहे आणि अमावस्याही आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये मिठाचा दिवा नक्की लावा आणि एक चांगला उत्तम अनुभव या दिवशी आपल्याला येऊ शकतो. तर तुम्हाला आता प्रश्न पडेल की या दिव्याचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी हा दिवा विसर्जित करावा, म्हणजे मीठ जे आहे ते पाण्यामध्ये टाकावं आणि ते पाणी वाहून द्यावं आणि जो दिवा आहे आपला मातीचा तो आपण पुन्हा वापरू शकतो. तर जे मिठाचं पाणी आहे ते आपल्याला झाडांना देखील टाकायचं नाही, कारण की आपण हा मिठाचा दिवा लावला आहे ज्याने जे आपल्या घरातील त्याने नकारात्मक शक्ती शोषून घेतली आहे आणि ते पाणी आपण झाडांना देऊ शकत नाही. तसंही मिठाचं पाणी हे झाडांना देत नाही, त्यामुळे तुम्ही हे पाणी वाहून द्या आणि दिवा आपण आपला परत रियूजमध्ये म्हणजे आपण पुन्हा तो दिवा आपला वापरू शकतो. आपल्या धार्मिक ग्रंथानुसार, आपल्या धार्मिक कथानुसार शक्तीची उपासना करून आपण धनप्राप्ती करू शकतो आणि देवी लक्ष्मी ही धनाची देवता आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेला देवी लक्ष्मीचा उपाय हा अत्यंत प्रभावी आणि फलदायी असतो आणि देवी लक्ष्मी ही ऐश्वर्य धनसंपत्तीची देवता आहे.
अशा प्रकारे या मौनी अमावस्येच्या दिवशी आपण मिठाचा दिवा लावून देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करू शकतो.
तर मौनी अमावस्येला ग्रह आणि नक्षत्राची स्थिती अशी आहे की 9 फेब्रुवारी रोजी मौनी अमावस्येच्या दिवशी श्रवण नक्षत्र, व्यतिपात योग, शकुनीकरण, मकर राशीत चंद्र असेल. माघ अमावस्या तिथी 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:02 ते रात्री 4:28 आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:21 पासून 6:13 आहे.
तर तुम्हाला देखील धनवान होण्याची इच्छा असेल तर या दर्शमौनी अमावस्येला हा मिठाचा दिवा तुम्ही अशा प्रकारे नक्की लावा आणि तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.